Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Kandari ग्रामपंचायत यांच्या वतीने वॉर्ड क्रमांक चार मध्ये चौदाव्या वित्त आयोगातून सांडपाणी निचरा करण्यासाठी पाईपलाईन टाकण्याचे काम सध्या केले जात आहे. वॉर्डात जागोजागी घाण पाण्याचे साम्राज्य सध्या दिसून येत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य सुद्धा आता धोक्यात आले आहे. वारंवार मागील सत्ताधारी सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी मांडून देखील त्यांनी घाण पाण्याचा निचरा करण्यासाठी पाईपलाईन टाकण्याचे काम किंवा गटारी बांधण्याचे काम केले नाही. परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये या प्रभागाचे नशीब उजळले आणि सौ योगिता संदीप शिंगारे यांच्या प्रयत्नाने प्रभागात घाण पाणी निचरा करण्यासाठी पाईपलाईन टाकण्याच्या कामास सुरुवात झाली. परंतु हे काम सध्या अर्धवट सोडल्याने या प्रभागातील नागरिकांना ग्रामपंचायतीने खोदून ठेवलेल्या खड्ड्यांना सामोरे जावे लागत आहे. रात्री बेरात्री या खड्ड्यात वयोवृद्ध मंडळी तसेच मुकी जनावरे पडण्याच्या घटना सुद्धा घडत आहे. खड्डे लवकरात लवकर न बुजल्यास मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या कामाला धरून वार्डातील नागरिकांनी आणि ग्राम सदस्यांनी सुद्धा आक्षेप नोंदविला आहे. घाण पाण्याचा निचरा होण्यासाठी लहान चेंबर हे पुरे नसून त्याऐवजी मोठे चेंबर बसवण्यात यावे. लोखंडी लहान पाईप ऐवजी सिमेंटची मोठी पाईपलाईन टाकावी अशा सुद्धा मागण्या नागरिकांकडून यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाकडे केल्या जात आहे. परंतु kandari ग्रामपंचायत प्रशासन आपला मनमानी कारभार चालवत असल्याने या प्रभागातील ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील आणि सौ सविता मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देखील सादर केलेला आहे, परंतु तो अद्याप मंजूर करण्यात आलेला नाही. याबाबत आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी सरपंच योगिता संदीप शिंगारे यांच्याशी संपर्क साधून माहिती जाणून घेतली असता त्या म्हणाल्या की तांत्रिक साहित्य सध्या उपलब्ध होत नाही आहे, तरी लवकरात लवकर उर्वरित सर्व कामे पूर्ण केले जातील आणि होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांनी सर्व नागरिकांची माफी देखील मागितली आहे. नागरिकांनी होणाऱ्या विकास कामांना सहकार्य करावे असे देखील त्या यावेळेस म्हणाल्या. अशा प्रकारे समस्या प्रकारचा कारभार सध्या ग्रामपंचायतमध्ये सुरू असून तो लवकरात लवकर मार्गी लागावा असे सुद्धा यावेळेस ग्रामस्थांकडून बोलले जात आहे.